इयत्ता 6वीच्या मुलांसाठी पॅटच्या परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे ते आपण या ठिकाणी बघूया. पहिला जो प्रश्न असणार आहे तो आहे आपला विस्तारित रूप लिहा. म्हणजेच काय करायचं या ठिकाणी बघा, 5 शतक, 3 एक दशक आणि 2 एकक असं दिलेलं आहे आणि ते आपल्याला या ठिकाणी सोडवायचं आहे. ठीक आहे. दुसरा प्रश्न जो असणार आहे म्हणजेच हाच प्रश्न येईल असं नाही, या पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. दुसरा प्रश्न आहे आपला संख्या अक्षरात लिहा. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला एखादी संख्या अशा पद्धतीने दिलेली असणार आहे आणि ती तुम्हाला अक्षरामध्ये लिहायची आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न असणार आहे वर्तुळ काढा. ठीक आहे, किंवा चौरस काढा. आता वर्तुळ काढा म्हणजे तुम्हाला एक त्रिज्या दिलेली असणार आहे आणि ती त्रिज्याचा वापर करून तुम्हाला त्या ठिकाणी वर्तुळ काढायचा आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे परिमिती काढा. आता परिमिती काढण्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एखादी बाजू दिलेली असेल मग तिथे तुम्हाला चौरसाची आयताची परिमिती काढा असं विचारलं जाऊ शकतं. आता परिमिती इथं आपण चौरसाचा प्रश्न घेतला होता त्यामुळे परिमिती काय असणार आहे तर 4 गुणिले बाजू ही आपली काय असणार आहे परिमिती असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे आपला दशांश अपूर्णांकांचा लहान मोठेपणा ठरवा. ठीक आहे. आता इथं तुम्हाला 2 अपूर्णांक दिलेले आहेत किंवा दशांश चिन्ह दिलेली आहेत आणि त्याच्यावरनं तुम्हाला काय करायचं आहे किंवा तुम्हाला दुसरा प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो, 3/4 हा अपूर्णांक आहे आणि दुसरा आहे 5/3, या अपूर्णांकामध्ये कोणता मोठा अपूर्णांक आहे किंवा छोटा अपूर्णांक आहे ते सांगा असंही विचारलं जाऊ शकतो. त्याच्यानंतर सहावा प्रश्न आहे तो तुम्हाला सांख्यिकीवरती विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. आणि सगळ्यात शेवटचा तुम्हाला बेरीज वजाबाकीची गणित या ठिकाणी करायची आहेत. ओके.